पुण्यातील आरोग्य पथक शेगावमध्ये दाखल झालंय. नख गळती आणि केस गळती झालेल्या रुग्णांची घरोघरी तपासणी होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील शेगाव तालुक्यातील एका गावामध्ये केस गळतीसह नख गळतीच्या रुग्णांमध्ये देखील मोठी वाढ होतीये. अगोदर केस गळतीने त्रस्त झालेल्या रुग्णांना आता नख गळतीचा त्रास जाणवतोय. आतापर्यंत 56 नख गळतीचे रुग्ण आढळले असून महाराष्ट्र शासनाने या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. पुणे येथील आरोग्य टीम बोंडगाव येथे दाखल झालेली आहे. पुणे येथील आरोग्य पथक नखगळती रुग्णांच्या घरोघरी जाऊन रुग्णांची तपासणी करत असून नखगळती कशामुळे होते याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, आपण पाहतोय जेव्हापासून केस गळती सुरू झालेली आहे तेव्हापासून अनेक पथकं या शेगावमधल्या या गावामध्ये आलेली आहेत, मात्र निश्चित कारण याचं समोर आलं नव्हतं. जी काही कारणं दिली जात होती किंवा जी काही कारणं या संदर्भातली सांगितली जात होती ती केवळ त्या चाचण्यांच्या आधारे घेतली जात होती आणि आता केस गळतीचं प्रमाण कमी होतं न होतं तोच आता नख गळतीचं देखील प्रमाण वाढायला लागलेलं आहे. पुण्यामधलं एक पथक या ठिकाणी येणार आहे, काय अधिकचा तपशील आहे?
ज्याने नक्की संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाने नखगळतीच्या बातम्यांनंतर या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली. पुणे येथील आरोग्य विभागाच्या डॉक्टर बबिता कमलापूरकर आपल्या पथकासह बोंडगावमध्ये दाखल झालेले आहे. नखगळती झालेल्या रुग्णांची त्यांनी तपासणी देखील केलेली आहे. मात्र प्रश्न जाणवी उद्भवतो की गेल्या 4 महिन्यापासून या गावामध्ये केस गळतीचा आजार उद्भवत होता. ICMR असेल, एम्स असेल, या राष्ट्रीय पातळीवरच्या संस्था ज्या आहेत त्या या गावामध्ये दाखल झाले. त्यांनी वेगवेगळे नमुने घेतले, शेकडो नमुने या गावात येऊन घेतले होते. त्यानंतर ICMR आतापर्यंत या केस गळतीचं कारण सांगितलेलं नाहीये. ICMRच्या प्राथमिक अहवालामध्ये सेलेनियम शरीरामध्ये वाढल्यानं हे संपूर्ण केस गळती झाली असल्याचं सांगितलं गेलं. मात्र नेमका स्रोत जो आहे गव्हामधून जातोय असं खाजगी जे संशोधक आहे हिम्मतराव बाविस्कर त्यांनी संशोधन लावलं. मात्र अधिकृतरित्या जे काही सरकारी संस्था आहेत त्या काही सांगायला तयार नाही. त्यामुळे यामध्ये काही वेगळं लपवण्याचा प्रयत्न ICMR कडून केला जातोय का, आरोग्य यंत्रणेकडून केला जातो का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उद्भवत आहे. पुन्हा केस गळतीचं प्रकरण चर्चेत येण्यामागचं कारण आहे की आत्ता त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांची नखगळती सुरू झाली आहे. आकडा 56 पर्यंत जाऊन पोहोचला. अनेक रुग्ण जे आहे भीतीपोटी, बदनामीपोटी समोर येत नाहीये. कोणी कॅमेऱ्यावर देखील बोलायला तयार नाही. गाव बदनाम होतं आणि इतर गावात आम्हाला प्रवेश दिला जात नाही, शाळकरी मुलांना शाळेत घेतलं जात नाही. अशा अनेक सामाजिक समस्या ज्या आहेत या प्रकरणामध्ये उद्भवत असल्यामुळे हे लोक देखील आता भयभीत झाले. हे आलेलं पथक जे आहे या पथकाला सांगितलं तुमच्याकडून जर काही होत नसेल तर निश्चित स्वरूपात आम्हाला सांगा, कारण की आता सातत्यानं हे संपूर्ण संशोधन सुरू आहे, चाचण्या सुरू आहे, मात्र ठोस असं काही हाती लागत नसल्यामुळे गावकरी देखील संतप्त असल्याचं या संपूर्ण परिसरामध्ये जान्हवी पाहायला मिळत आहे.
जी, अगदीच धन्यवाद प्रफुल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.